आदिम समाजासाठी काम करणाऱ्या सूरझलकारी शेतकरी महासंघाच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार राजेंद्र गावित यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश संपन्न झाला. मध्य रेल्वेच्या CSMT Dadar, LTT Thane, Kalyan आणि पनवेल या 6 टर्मिनल्सवरून प्लॅटफॉर्म तिकीट बंद. 16 मार्चपर्यंत होळीनिमित्त होणारी गर्दी लक्षात घेता प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद ठेवण्याचा निर्णय. मेट्रो 1कडून गर्दीच्या वेळी वर्सोवाऐवजी घाटकोपर ते अंधेरीपर्यंत मेट्रो सेवा चालवण्याची चाचपणी. गर्दीच्या वेळी 2 तासांसाठी 3 मेट्रो मागे 2 मेट्रो या घाटकोपर ते अंधेरीपर्यंत चालवून फेऱ्या वाढवण्याची चाचणी. गुगल प्ले स्टोअरवरून 180हून अधिक ॲप्स हटवले. या ॲप्समध्ये मोठ्या प्रमाणात जाहिरात, फ्रॉड स्कीम आढळल्या आणि यामुळेच कंपनीने हे ॲप्स प्ले स्टोअरवरून काढून टाकण्याचा घेतला निर्णय. सुदर्शन आठवले यांना 2024 साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार जाहीर. गुरुचरण दास लिखित इंग्रजीतील the difficult of पिंगरून या साहित्य समीक्षेचं उत्कृष्ट मराठी अनुवाद केल्यानं पुरस्कार. पीओपीच्या गणेश मूर्तींवर कोर्टानं बंदी घातल्यानंतर मूर्तिकारांनी मंत्री आशिष शेलारांची घेतली भेट. सरकार मूर्तिकारांच्या पाठीशी असल्याचं शेलारांचं आश्वासन. चंद्रपूरमधील घुग्घुस शहर काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या घरावर अज्ञातांचा गोळीबार. बाईकवरून आलेल्या 2 युवकांनी घरावर गोळ्या झाडल्या. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते यांच्यासह 6 जणांविरोधात गुन्हा दाखल. 15 गायी कत्तलीसाठी घेऊन जात असल्याच्या प्रकारात गुन्ह्याची नोंद, मात्र या प्रकरणाशी काही संबंध नसल्याची प्रतिक्रिया. कल्याणचे शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी. अंबरनाथमधल्या कार्यक्रमात महेश गायकवाड यांच्या हातात अज्ञातांनी लिफाफा देत ही दिली धमकी. पालघरच्या तारापूरजवळच्या कुळूंदमध्ये तलावात हजारो मृत माशांचा खच. नैसर्गिक नाल्यांमधून रात्रीच्या सुमारास केमिकल सोडल्यानं माशाचा मृत्यू झाल्याचा संशय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.